मंडळी नमस्कार. योगेश भाऊ शेलोकार, आर्वी, जिल्हा वर्धा, त्यांनी मला प्रश्न विचारला होता की साहेब म्हणे सोयाबीनवर चारकोल रॉट हा रोग येत असतो, तर या रोगाविषयी मला सविस्तर माहिती द्या. तर मंडळी त्यासाठी मी काही मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. हा जो रोग आहे हा सॉईल बॉर्न फंगस आहे, म्हणजे जमिनीतून जे बुरशी येते त्या बुरशीमुळं हा रोग होत असतो. बुरशी मक्का, सूर्यफूल आणि काही जे तण आहे म्हणजे जे म्हणजे भरपूर साऱ्या तणांवर हिची उपजीविका या बुरशीची असते. ही तीन वर्षापर्यंत जमिनीमध्ये म्हणजे कोरड्या जमिनीमध्ये तीन वर्षापर्यंत हे तशीच पडलेली राहू शकते. ओळखायचं कसं तर याची ओळखण्याची तुम्हाला हे सांगतो, पद्धत सांगतो. सगळ्यात पहिले झाड सहज उपटल्या जाईल, ही जी पहिली ओळख आहे की झाडाला तुम्ही जर धरलं आणि असं उपटलं तर सहज उपटल्या जाते. त्यानंतर याचे बुडातले पानं पिवळे पडायला लागतात, म्हणजे याची फांदी, बुडातली फांदी अशी जमिनीकडे झुकते आणि जमिनीकडे झुकते आणि मग त्याचे पानं पिवळे पडतात, परंतु ते पानं गळून पडत नाही. ठीक आहे, ते पानं गळून पडत नाही. तर मग आता हा तर झाला रोग कसा ओळखायचा याच्याविषयी. तर आता या रोगासाठी मग आपण काय करू शकतो का, किंवा हा रोग कधी येतो? तर हा रोग ज्या वेळेस समजा पाऊस निघून जातो, जमिनीमध्ये ओल असते परंतु ऊन तापत असते वरून तीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस ज्या तापमान असते, अशा तापमानामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढते. तर सुरुवातीचे लक्षणं मी तुम्हाला सांगितले काय दिसतात. त्यानंतर हळूहळू झाड मरू लागते आणि झाड तुम्ही जेव्हा उपटता झाडाच्या खोडात म्हणजे बुडाजवळ मुळाजवळ ज्या खोडाची साल अशी काढतात त्यामध्ये तुम्हाला काळ्या रंगाची बुरशी अशी प्रादुर्भाव झालेला दिसते. हे याची शेवटची स्टेज आहे. ठीक आहे. त्यानंतर मग आता याच्यासाठी काय आपण करू शकतो, तुमचे झाडाचे पानं खालून पिवळे पडत आहे, अशा तेरा झिरो पंचेचाळीस या वरखताचा प्रयोग तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून म्हणजे त्याचा ताण तुम्हाला पडू द्यायचा नाही, पाण्याचा ताण म्हणू आपण ते पडू द्यायचा नाही आहे ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नसेल त्यांच्यासाठी किंवा ज्यांच्या जमिनीत ओल नसेल त्यांच्यासाठी. तर अशा पद्धतीचे उपाय करायचे आहे. आणि इथं तुम्हाला ट्रायकोडर्माची ड्रिंचिंग करायची आहे. म्हणजे आता हा, हा ही जी सरी आहे, हे फट्या आहे, या फट्याच्या मध्ये तुम्हाला असं ट्रायकोडर्माची ड्रिंचिंग करायची, पण ट्रायकोडर्मा कृषी क्षेत्रातला चालत नाही आणि चार महिन्यापेक्षा जुना ट्रायकोडर्मा घेऊ नये. तर अशा पद्धतीने ट्रायकोडर्माची ड्रिंचिंग तुम्हाला करायची आहे ज्या म्हणजे प्रादुर्भावग्रस्त जागेत. याला कुठलीही अशी ठोस उपाययोजना नाही आहे, कारण कोणतेही बुरशीनाशक जे आपण म्हणतो आंतरप्रवाही, हे आंतरप्रवाही बुरशीनाशक मुळापर्यंत काम करत नाही, त्यामुळं किंवा तेवढ्या प्रभावी काम करत नाही, जेवढा आपल्याला आवश्यकता आहे तेवढं प्रभावी ते काम करत नाही, त्यामुळं तिथपर्यंत ते जात नाही. म्हणून कोणतंही बुरशीनाशक तिथं काम करत नाही, त्यामुळे कुठलीही उपाययोजना नाही आहे. तुम्हाला फक्त प्रिकॉशन म्हणून, काळजी म्हणून ते झाडं उपटून फेकायचे आहे, तसे जर लक्षणं दिसले तर, आणि ट्रायकोडर्माची फक्त तुम्ही ड्रिंचिंग घेऊ शकता. तर मंडळी हे तर झालं सविस्तर माहिती चारकोल रॉट कसा ओळखायचा आणि त्यावर काय उपाययोजना करायच्या. याच्या व्यतिरिक्त जर आणखी काही टेक्निकल मुद्दे असतील, काही माहिती लागत असेल, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.